आणि पाणी आटल्याच्या नंतर आता महाराज भाजीपाला घेतला जात नाही. त्यावेळेस सर्व ठप्प झालं आणि ठप्प झाल्याच्या नंतर त्यांनी ठरवलं की आता आपण दुसरं कोणतं तरी काम शोधलं पाहिजे. म्हणून तो जे विहिरी खोदणारे लोक आहेत महाराज, सुभाष बाबा, त्यांच्यासोबत जायला लागला. अगोदर चांगला माणूस, पण विहिरी खोदणाऱ्या लोकांसोबत जायला लागला. थोडीशी घेतली पहिल्या दिवशी. विहिरीवाले म्हणायचे, अरे थोडी घेतल्या ना जास्त काम होतं. दुसऱ्या दिवशी थोडी, तिसऱ्या दिवशी थोडी, घेता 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 तो एक क्वार्टर पर्यंत गेला, 2 क्वार्टर प्यायला लागला. येणारे पैसे तिकडेच गमवायला लागला. होती नव्हती 2 एकर शेती त्यानं त्या दारूच्या व्यसनापायी गमवून टाकली. ऐका बरं का. आणि शेती विकल्याच्या नंतर महाराज दारूचं व्यसन जडलं, आई वडील वारले आणि आता पत्नी लोकांच्या शेतात जायला लागली. लोकांच्या शेतात जायची, 200-500 रुपये कमवून आणायची. घरी आल्याच्या नंतर याने तिला तगादा लावावा, ए चल मला दारू पिण्यासाठी पैसे दे. 100 रुपये त्याला द्यायची. 100 रुपयात परपंचासाठी लेकरांसाठी काही खायला आणायची. त्याची आता पिण्याची कुवत वाढली, 200 कमवायची, पुरे मागायचा. आणि एक दिवस एका शेतकऱ्याच्या शेतात, एका शावकाराच्या शेतात ती कामाला गेली. ऐका बरं का, कामाला गेली. आणि कामाला गेल्याच्या नंतर श्याम महाराज पाऊस सुरू झाला. त्या शेतकऱ्याने सांगितलं, तुम्ही घरी जा, आता काम नाही. तिच्या डोळ्यातून टपाटपा आसू आले. ती त्या शावकाराला विनंती करायला लागली, शावकार अहो माझे 2 चिमुकले लेकरं आहेत घरी, घरामध्ये अन्नाचा कण नाही, आज काम झालं नाही, माझ्या लेकरांना खायला काही मिळणार नाही हो. शावकाराने सांगितलं, आज काहीच मिळणार नाही, तुला आज घरी जावं लागेल. ऐका, घरी जावं लागेल. इकडे महाराज पाऊस सुरू झाल्याच्या नंतर ती थोड्या वेळ तिथे थांबली. इकडे ते 2 लेकरं, त्या बाईनं एक भाकर करून ठेवली, 2 मिरच्या त्या भाकरीवर तयार करून ठेवल्या. दुपारची सुट्टी झाली महाराज, बहीण मोठी आहे, भाऊ पहिल्या वर्गात जाणार आहे, 6 वर्षाचा भाऊ आहे. आणि महाराज ते लेकरं सुट्टी झाल्याच्या नंतर घरी आले आणि दुरडी उघडली आणि दोन्ही लेकरांना अर्धी अर्धी भाकर एकत्र केली, भाकरीवर एक एक मिरची त्या ठिकाणी घेतली आणि घेतल्याच्या नंतर एक एक घास लेकरं घेणार. तेवढ्यामध्ये हा दारुड्या बाप घरामध्ये आला, दोन्ही लेकराच्या हातातली भाकर हिसकावून घेतली आणि त्या लेकराच्या समोर त्याने एकट्यानं त्या 2 मिरच्या आणि भाकरी खाऊन घेतल्या. ते लेकरं महाराज नुसतं पाणी पिलं आणि ते लेकरं तिथंच थांबले. ऐका, आणि तेवढ्यात ती घरी आली. आल्याच्या नंतर तो तिला बोलायला लागला, चल मला दारू पिण्यासाठी पैसे दे. तिने म्हणलं, धनी अहो आज काही काम झालं नाही आणि आज सावकाराने पैसे दिले नाही. सांगितलं तू काही कर, मला दारूसाठी पैसे दे. होते नव्हते घरामधील 50 रुपये काढले, त्याच्या हातात दिले. महाराज त्यांनी विचार केला, त्या बारीक पोराला सांगितलं, ए बाळ्या चल हे 50 रुपये घे आणि मला एक क्वार्टर आणून दे.
भुकेलं लेकरू श्याम महाराज. ते म्हणलं, बाबा आई आली, आम्हाला खाण्यासाठी काहीतरी तयार करून दे. तुला समजतं का? मला क्वार्टर आणून दे. आणि हातामध्ये दंडक घेतलं, त्या 6 वर्षाच्या लेकराला मारणार तेवढ्यात ती आई उठली, डोळ्यातून टपाटपा अश्रू आले आणि सांगितलं, बाळा जा जा याला दारू आणून दे. ते लेकरू धावत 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 दारूच्या दुकानात गेलं महाराज. आणि दारू घेऊन येत असताना जोरात पाऊस सुरू झाला, इजा चमकायला लागल्या आणि एवढी चमकली, ते लेकरू पळत असताना त्या लेकराने ती क्वार्टर कमराला खोचली आणि ते लेकरू महाराज ती क्वार्टर घेऊन पळायला लागलं. पळता पळता वीज चमकली, त्याच्या डोळ्यावरती चमकली आणि तेवढ्या त्या लेकराचा पाय घसरला आणि ते लेकरू एका दगडावरती पडलं आणि तो दगड त्या क्वार्टरला लागला, ती क्वार्टर फुटली आणि त्या लेकराच्या पोटात जाऊन घुसली. महाराज, रक्ताच्या थारोळ्यामध्ये 6 वर्षाचं लेकरू पडलं. आई ग, आई ग, आई ग, जोर जोरात उंबरठा फोडायला लागलं. शेजारीन बाई आली, लेकराला उचललं आणि तिच्या घरी नेलं आणि सांगितलं या असं असं झालं. तिने ती पोटातली क्वार्टर काढली, बळा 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 रक्ताचे पूर त्या लेकराच्या पोटात येत होते. महाराज, गावातले काही लोक जुळले, त्यांनी संभाजीनगरला त्या लेकराला गाडीमध्ये टाकलं आणि दवाखान्यात न्यायला लागले. हरसूल जवळ गाडी गेली, ऐका, हरसूल जवळ गाडी गेली. श्याम महाराज, त्या लेकराने आईच्या तोंडावर हात फिरवला. 6 वर्षाचं कोवळं लेकरू आहे, आईच्या तोंडावर हात फिरवला. आई त्याला म्हणते, बाळ्या, ए बाळ्या, अरे दवाखाना थोडा जवळ राहिला, गडबड करू नको लेका, ए लेका डोळे उघड, ए लेका डोळे उघड. त्या लेकराने असे डोळे लावून घेतले. आई डोळे असे करते, लेकरू डोळे लावतं आणि त्या लेकराने डोळे लावून घेतले. आईला कळालं, आईनं आवाज दिला त्या अँब्युलन्सच्या ड्रायव्हरला, ड्रायव्हर दादा, अगं बघा ना, माझ्या बाळूने डोळे लावले. त्या ड्रायव्हरने गाडी थांबवली, तो आतमध्ये आला आणि त्याने पाहिलं की आता हिचा बाळू या जगात राहिला नाही. तो गाडीवरती बसला आणि ती गाडी संभाजीनगरकडे न नेता तो परत सिल्लोडच्या दिशेने निघाला. ती बाई त्या ड्रायव्हरला बोलायला लागली, ड्रायव्हर दादा, अरे संभाजीनगर इकडे आहे, अरे दवाखाना इकडे आहे, तू माझ्या बाळूला इकडे कुठे घेऊन चालला? त्या ड्रायव्हरने सांगितलं, ताई आता तुझा बाळू कायमचा कायमचा हे जग सोडून गेला. लेकरू घरी आणलं महाराज आणि दारासमोर गर्दी तयार झाली. 4ची सुट्टी झाली, मोठी असणारी बहीण आता ती घराकडे यायला लागली. दारासमोर गर्दी पाहिली आणि एका शेजारीन काकूला विचारलं, काकू आमच्या दारासमोर एवढी गर्दी का? त्या आजीनं तिचा हात धरला आणि सांगितलं, बाळा चल तुला घरापर्यंत नेते. आणि दारासमोर महाराज एका तिरडीवरती छोटा भाऊ पाहिला, रक्ताचं पूर पोटावरती पाहिले आणि 6 वर्षाची बहीण जशी आईसाहेब मुक्ताईनं घडावं माऊली ज्ञानोबाराया करता, तशी डसा डसा डसा, ए बाळू, ए बाळू, ए दादा मला बोल ना, ए दादा मला बोल ना. महाराज आता बाळू कायमचा निघून गेला होता. बाळूची मयत झाली. इकडे हा बाप दारू पिऊन एका कोपऱ्यात पडला. मयत करून लोक घरी आले आणि आल्याच्या नंतर याला सूद आली. बायको जवळ गेला आणि बोलायला लागला, चल मला दारू पिण्याकरता पैसे दे. तिने त्यावेळेस त्याला सांगितलं, हो तुम्हाला लाज वाटते का? तुमच्या पोटचा गोळा या तुमच्या दारूपायी कायमचं जग सोडून गेला. आणि मग त्याला कळालं महाराज, मग त्याला कळालं की आपला मुलगा कायमचा कायमचा या ठिकाणी गेला. पण वेळ निघून गेली होती, वेळ वेळ निघून गेली होती. इथं असणाऱ्या जे कोणी व्यसन करत असतील त्यांना विनंती करेन, परिवार तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही व्यसन सोडा. झालेली सेवा माऊली ज्ञानोबाराईच्या चरणावरती, जगद्गुरु तुकोबाराईच्या चरणावरती, माझं आराध्य दैवत शांतीब्रह्म श्री संत नाथाच्या चरणावरती सेवा समर्पण करतो.